नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टॉप लॉस आणि Target म्हणजे काय आणि त्याचं Trading मध्ये काय महत्त्व आहे हे बघणार आहोत. तर ज्यांनी काही आपल्या चॅनलसोबत जे नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे मी जे बी काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर Target म्हणजे काय? सर्वप्रथम एक Trading मधले स्टॉप लॉस आणि Target हे सर्वात महत्त्वाचे एक दोन भाग आहेत. Target म्हणजे काय? Target म्हणजे एखादा शेअर्स आपण जर घेतला तर तो किती रुपयापर्यंत गेल्याच्या नंतर आपण तो एक्झिट करणार आहे, ती किंमत म्हणजे Target. म्हणजे उदाहरणार्थ समजा आपण जर एक शेअर 100 रुपयाला घेतला तर आपण तो ट्रेड घेतानाच 110 रुपयाला जाणार अशी आपली अपेक्षा असली तर 110 रुपयाला जो बी काही एक्झिट पॉईंट आहे त्याला Target असे म्हणतात. मग एक Trading करताना Target लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं असते. मग ते का महत्त्वाचं असते? कारण की आपल्याला काय वाटतं की एखाद्या वेळेस शेअर्स वर गेला तर आपल्याला वरचा जर पॉईंट आपल्याला प्रॉफिट किती घ्यायचं आहे आणि कधी घ्यायचं आहे ही जर माहीत नसेल तर आपण कधी कधी प्रॉफिट आलेलं सुद्धा घालून बसतो आणि परत शेअर्स खाली पडला की पुन्हा प्रॉब्लेममध्ये येतो. त्यामुळे Target महत्त्वाचं आहे. मग Target लावण्याचे फायदे काय आहेत? तर Target लावल्याचा फायदा, पहिला फायदा म्हणजे एक प्रॉफिट आपल्याला एक फिक्स प्रॉफिट, लिमिटेड प्रॉफिट भेटतं आणि सेफमध्ये प्रॉफिट भेटतं. दुसरा फायदा असा आहे की आपल्याला Trading मध्ये जे बी काही लालच तयार होते, म्हणजे समजा 10 रुपयाचा शेअर्स 15 रुपयाला गेला तर आपल्याला वाटतं 16ला झाला की अजून 1 रुपया प्रॉफिट होईल, अशी एक लालच वाढत जाते. जसं जसं शेअर्स वर जाईल तसं तसं आपल्याला Trading मध्ये लालच वाढते. मग तुम्ही जर फिक्स जर Target लावलं तर तुमची लालच कमी होणार आणि एकदम प्रॉफिट सेफरित्या तुम्ही घेऊन मार्केटमधून बाजूला पडू शकणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बी काही Target जर असेल तर तुम्हाला एक ट्रेड करताना जे बी काही थोडं बहुत एक कम्फर्टेबल फील होणार किंवा तुम्हाला एक फिक्स माहिती आहे शेअर्स इथला गेला तर आपल्याला एक्झिट करायचे. मग त्यामुळे Target महत्त्वाचं आहे. Target Trading मध्ये 100% डिसिप्लिन म्हणजे शिस्तीत Target लावलंच पाहिजे, शिस्त म्हणजे शिस्तसोबत घेऊन. आणि दुसरा भाग म्हणजे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस म्हणजे काय? एखादा शेअर्स एखादा ट्रेडमध्ये जर तुम्ही जर एंट्री केली तर तुमचं जास्तीत जास्त तुमचं जर शेअर्स प्रत्येक वेळेसच तुम्ही शेअर्स घेतला म्हणजे तुम्ही म्हणता त्या पद्धतीने जायला असं नसतं. तर तुमच्या जर विरोधात एखादा शेअर्स गेला तर तुमचं जास्तीत जास्त नुकसान किती होईल याचा जो बी काही एक किंमत असते किंवा याचा जो बी काही पॉईंट असतो त्याला स्टॉप लॉस म्हणतात. मग स्टॉप लॉस ही एक रिस्क मॅनेजमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. Target आणि स्टॉप लॉस. स्टॉप लॉस भरपूर महत्त्वाचा आहे. आपल्या मराठी माणसाला स्टॉप लॉसचं महत्त्व कळत नाही, त्यामुळं जास्तीत जास्त माणूस 10 रुपये प्रॉफिट कमवतो, 15 रुपये घालवतो. त्याची व्यवस्थित रिस्क मॅनेजमेंट नसल्यामुळे ही Trading मध्ये त्याला हे दिवस बघायला भेटतात. मग बरं, स्टॉप लॉस Stoploss तर लक्षात आलं किंवा आपल्याला जर विरोधात एखादा ट्रेड गेला तर आपलं जास्तीत जास्त नुकसान किती होईल, त्याचे जे बी काही एक जास्तीचे एक म्हणजे लिमिट असतं की नुकसानाचं लिमिट, त्याला स्टॉप लॉस असं म्हणतात. मग स्टॉप लॉसचा सर्वप्रथम एक स्टॉप लॉसचे जर फायदे बघायला गेलं, स्टॉप लॉस ही 100% ट्रेडिंगमध्ये गरजेचं आहे. तर जर फायदा बघायला गेलं तर तुमचं सर्वात महत्त्वाचं तुमचं कॅपिटल सेफ राहतं. म्हणजे तुम्ही तुमचं रिस्क जे आहे म्हणजे नुकसान जास्तीत जास्त होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा फायदा. आणि ट्रेडिंगमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला नुकसानच कमी करावं लागेल. प्रॉफिट तर मार्केट देणार आहे, परंतु नुकसान आपल्या हातात आहे किती घ्यायचं. त्याच्यामुळे स्टॉप लॉस लावणं महत्त्वाचं आहे. स्टॉप लॉसचा तर एक फायदा आहे की नुकसान कमी होतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर ट्रेड जर घेतला तर ट्रेडिंगमध्ये वाटणारी भीती भीती कशामुळे वाटते किंवा आपल्या आपल्या स्वतःच्या ॲनालिसिसवर प्रॉपर स्टडी नसल्यामुळं किंवा प्रॉपर कॉन्फिडन्स नसल्यामुळं आपल्या ॲनालिसिसवर भीती वाटते. परंतु तुम्ही जर स्टॉप लॉस जर लावला तर तुम्ही कम्फर्टेबल ट्रेड घेऊ शकता आणि कशाची भीती न राहता ट्रेडमध्ये तुम्ही पेशन्स ठेवून आपलं बऱ्यापैकी एक Target अचीव करू शकता, कारण की तुम्हाला तुमच्या ट्रेडची लॉस व्हायची लिमिट माहीत असते. हे झालं ही. आणि महत्त्वाचं म्हणजे एक ट्रेडिंगमध्ये जे भावना आडव्या येतात, म्हणजे एकीकडे असते ती लालच, पैसे कमवायची लालच असती, पैसे कमवायची भीती, एक ह्युमन सायकोलॉजीनुसार जे इमोशन्स असतात ते इमोशन्स बाजूला ठेवून कुठेतरी तुम्ही चांगल्या पद्धतीने एकदम डिसिप्लिनमध्ये Trading करू शकता. मग जर आपल्याला जर एक प्रॉपर डिसिप्लिन म्हणजे एक शिस्तबद्ध जर ट्रेडर व्हायचं असेल तर Target आणि स्टॉप लॉस ही दोन गोष्टी एकदम म्हणजे आपल्याला एक ट्रेडरचं प्रोटेक्शनच आहे. म्हणजे दोन गोष्टी जर तुम्ही जर हे केला तर बऱ्यापैकी एक चांगल्या पद्धतीने आपण Trading एकदम म्हणजे प्रोटेक्टरित्या म्हणजे मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये सस्टेन राहून आपण बऱ्यापैकी मार्केटमध्ये रिस्क कमी करून आपलं जास्तीत जास्त प्रॉफिट वाढवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं या दोन गोष्टी लक्षात येणं ट्रेडरच्या गरजेचं आहे. काही लोक ट्रेडिंगमध्ये Target लावत नाहीत तर काही लोक स्टॉप लॉस लावत नाहीत. काही जण म्हणतात की ट्रेडिंगमध्ये स्टॉप लॉस उडतो म्हणून मी लावत नाही, काही जण म्हणतात Target येतच नाही म्हणून. म्हणजे ह्या सगळ्या जे मिथ आहेत ह्या मिथ बाजूला करून कुठेतरी आपण एक आपली प्रॉपर स्ट्रॅटेजी लावून डिसिप्लिनमध्ये स्टॉप लॉस आणि Target याचं महत्त्व जाणून घेऊन या गोष्टी डिसिप्लिनमध्ये सातत्याने फॉलो केल्या पाहिजेत. ह्या जर गोष्टी तुम्ही दोन्हीचं महत्त्व जर जाणून घेऊन फॉलो केल्या तर आपली बऱ्यापैकी मराठी ट्रेडर, मराठी लोक एक ट्रेडिंगमध्ये येऊन बऱ्यापैकी कुठेतरी सातत्याने ट्रेडिंगमध्ये टिकू शकता. मग आपल्या चॅनलचा एकमेव एवढाच उद्देश आहे किंवा शेअर मार्केट बाबतीत गुंतवणूक आणि Trading या दोन्ही दोन्ही गोष्टीत मराठी माणसांनी जागरूक व्हावं. ज्या लोकांना Trading जमत नाही त्यांनी माणसांनी गुंतवणूक मार्केटमध्ये चालू करावे आणि जी काही स्मार्ट माणसं आहेत त्यांनी बऱ्यापैकी थोडं हळूहळू ट्रेडिंगमध्ये कुठंतरी येऊन त्यांनी बऱ्यापैकी एक स्टेबल ट्रेडर व्हावं, हीच आपल्या चॅनलची अपेक्षा आहे. तरी पण तुमचा बऱ्यापैकी सपोर्ट होतच आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या जे बी काही शेअर मार्केट बाबतीत इंटरेस्टेड मित्र आहेत त्यांना शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.